नमस्कार. आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आपण Sulabh Irrigation राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील अत्याधुनिक मशीनच्या शोरूममध्ये आहोत. Varsha सिनरी कंपनीचं बॅक रोटरमध्ये शाफ्ट असलेलं अकरा हॉर्सपॉवरचं हायस्पीड पॉवर रोटरचं दुसरं कंटेनर म्हणजे शंभर मशीन्स आज दाखल झालेले आहेत. दहा तारखेला शंभर मशीन आणि आज चौदा तारखेला आणखी शंभर मशीन म्हणजे दोनशे मशीन Sulabh Irrigationमध्ये दाखल झाले आहेत. हेच ते पॉवर रोटर आहे की शाफ्ट ड्राईव्ह सॉलिड चाका असलेलं, व्हील असलेलं, बॅक रोटरमध्ये भारतात प्रथमच चेनच्याऐवजी शाफ्ट असलेलं हे हाय स्पीडचं. आपण साडेतीन हॉर्सपॉवरपासून तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंतचे असे वेगवेगळे मॉडेल्स आहेत Sulabh Irrigationमध्ये. आणि Sulabh Irrigation Varsha scenery कंपनीच्या महाराष्ट्रातले डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की हे गोडाऊन आहे, वर्कशॉप आहे आणि भरपूर असा स्टॉक या ठिकाणी Varsha scenery कंपनीचा आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, मशिनरीची माहिती घ्यावी अशी विनंती करतो.